कीर्तन करत फिरायचे. आमचे संत गाडगे बाबा कीर्तनाला उभा राहायचे आणि लोकांकडे हात करून म्हणायचे, अरे जो भुकेला आहे त्याला अन्न द्या, जो तहानलेला आहे त्याला पाणी द्या, अरे जो नागडा आहे त्याला कपडे द्या आणि अडाण्याला शिक्षण द्या. हाच खरा धर्म आहे. लोकांकडे पाहून म्हणायचे, का रे बापांनो, तुम्ही देव पाहिले? लोक म्हणायचे, नाही जी बाबा, आम्ही देव नाही पाहिले. गाडगे बाबा पुन्हा म्हणायचे, तुमचा देव कुठं राहते? आमचा देव देवळात राहते, लोकांचं उत्तर. बाबांचा पुढचा प्रश्न, तुमच्या देवाले आंघोळ करता येते? लोक म्हणायचे, नाही जी बाबा. पुन्हा बाबांचा प्रश्न, तुमच्या देवाले समोर ठेवलेल्या नैवेद्याची राखण करता येते? लोक म्हणायचे, नाही जी बाबा, त्याचं राखण आम्हीच करते हातात काठी घेऊन कुत्र्या मांजरापासून. तेव्हा त्या सगळ्या लोकांकडे पाहून माझे संत गाडगे बाबा म्हणायचे, अरे आज मी तुम्हाला देव दाखवतो, खरा देव दाखवतो. लोक आश्चर्यचकित व्हायचे. आतापर्यंत आषाढी एकादशीच्या वाऱ्या किती केल्या माहिती नाही, पण आम्हाला देव दिसला नाही. आज आज बाबा आम्हाला खरा देव दाखवणार. लोक आनंदित व्हायचे, इकडे तिकडे पाहायचे. त्या बसलेल्या गर्दीमध्ये असणाऱ्या एका माणसाकडे माझे गाडगे बाबा बोट करायचे, तो माणूस उठून उभा राहायचा. बलदंड देह यष्टीचा असणारा माणूस, कमरेला धोतर असलेला, अंगात मांजरपाटी बंडी घातलेला, खांद्यावर पंचा असलेला, हातात बलदंड काठी असलेला, राकट चेहऱ्याचा, काळवंडलेल्या शरीर यष्टीचा असा तो माणूस, ज्याची छातीपर्यंत रुळणारी पांढरी शुभ्र दाढी असायची, त्या माणसाकडे बोट करून माझे गाडगे बाबा म्हणायचे, अरे गोरगरिबाचे, आंधळ्या पांगळ्याचे, अडाण्याच्या पोराले शिकवणारा हा भाऊराव पाटील हा खरा देव आहे. भाऊराव पाटील खरा देव आहे. अरे गाडगे बाबा म्हणतात, भाऊराव पाटलांचं कार्य मला थोडंसं उशिरा माहिती झालं. जर लवकर माहिती झालं असतं तर मी या महाराष्ट्रामध्ये धर्मशाळा बांधल्या नसत्या, मंदिरं बांधली नसती, मंदिराच्या उभारणीसाठी माझ्या कीर्तनाचा पैसा दिला नसता, सगळा पैसा रयतसाठी दिला असता, रयत शिक्षण संस्थेसाठी दिला असता. परंतु नंतरच्या काळामध्ये मिळालेल्या सर्व देणग्या, जमिनी रयत शिक्षण संस्थेसाठी देण्याचं काम संत गाडगे बाबांनी केलं.